चौकचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. यामुळे जनतेच्या मनात हा प्रचंड असा असंतोष निर्माण झालेला आहे. पुरंदर तालुक्यातील निरा येथे ग्रामस्थांच्या वतीनं गाव बंद ठेवून आणि सकाळी धरणं आंदोलन करून या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. त्याचबरोबर या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा तातडीनं करण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, नक्की त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर तरुण आहेत, काय सांगाल? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध आज तुम्ही केलाय, काय भावना आहेत?
ज्या पद्धतीने कैलासवासी श्री संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली, प्रथमतः मी निरेकर आणि मुस्लिम समाजातर्फे त्याचा जाहीर असा निषेध करतो. मारणाऱ्यांना कुठलाही जात धर्म नसतो. जर ते एवढं क्रूर पद्धतीने मारत असतील, तिथं फोटो सेशन करत असतील, तर नक्कीच हा त्यांचा पहिला मर्डर नसणार आहे. माझं असं म्हणणं आहे की ह्याच्या पाठीमागं त्यांनी अजून किती गुन्हे केलेत ते सुद्धा तपासून घ्यावं. कारण का त्यांच्या ज्यावेळेस संतोष देशमुख शेवटचं म्हणत होते मारताना की माझे हातपाय तोडा पण माझ्या मुला आणि मुलीसाठी मला सोडून द्या, तरी या हरामखोरांना नराधामांना कसलाही घाम फुटला नाही आणि त्यांनी त्यांची हत्या केली. याचा अर्थ नक्कीच सरकारमधलं कोण ना कोणतरी त्यांच्या पाठीमागं पहिल्यापासून आहे, त्यावेळेसच माणूस एवढी मोठी डेअरिंग करू शकतो. आज तुम्ही बघितलं असेल कैलासवासी संतोषजी देशमुख यांचं प्रकरण कुठं चव्हाट्यावर येणार त्याच वेळेस आबू आझमी विधानसभेत ह्याच्यामध्ये बाईट देतो की औरंगजेबाचं प्रशासन चांगलं होतं आणि त्याच्यानंतर सत्ताधारी त्याचा खूप विरोध करतात. म्हणजे हे कुठंतरी डायव्हर्ट करण्यासाठी, संतोष देशमुखांचं प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी हा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि तुम्ही त्याचप्रमाणे बघितलं असेल आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल सोलापूरकर काय वक्तव्य करतो, कोरटकर काय व्यक्त करतो, ह्याचा अर्थ सरकारचा पूर्ण पाठिंबा ह्या अशा विकृत मनस्थितीच्या लोकांच्या पाठीमागं आहे. मी आज पूर्ण निरेकर आणि मुस्लिम समाजातर्फे या सरकारचा सुद्धा आणि त्या मारेकऱ्यांचा असा निषेध व्यक्त करतो आणि मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन त्यांना कुठलीही हायगाई न करता त्यांना व त्यांना पाठिंबा असणाऱ्या सर्व लोकांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करतो.
काय सांगाल, तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात समाज एकत्र आला होता, एक दिवसाचा बंद देखील पाळला आहे, काय मागण्या तुमच्या?
प्रथमतः सर्व जाती धर्माचं हे गाव आहे, 18 पगडा जाती येथे राहतात, परंतु आम्ही मानवता म्हणून इथं राहतो. हिंदुत्ववाद कधी इथं होत नाही, एकमेकाच्यात कधी वाद होत नाही. मुस्लिम समाज जरी असला तरी आम्ही त्यांच्या शिरखुर्मा खायला जातो, दिवाळी असेल तर ते आमच्यात दिवाळी खायला येतात. त्याच्यामुळं मानवतावादी जीवन जगणारे हे गाव आहे. आणि ह्या गावामध्ये आज संतोषजी देशमुख सरपंच साहेब तसेच सोमनाथ सूर्यवंशी या लोकांची निर्घृण हत्या केली आणि या निर्घृण हत्येमध्ये त्यांचा बळी जातो आणि निर्घृणपणे त्यांचं फोटो व्हायरल होतात. ही भावना ह्या समाजाला आज बघवली नाही आणि त्याच्यामुळे न्यायाच्या प्रविष्ट बाजू, न्यायाची प्रविष्ट बाजू आहे, लोकशाही आहे. या लोकशाहीला संबोधित असं वातावरण आम्ही तयार केलं आणि या वातावरणातून आम्ही आज न्याय मागण्याचं काम करतोय. तर वाल्मीक कराड आणि त्याची जी गुंडा आहेत 6 ते 7 जण आणि त्याचा जो मुख्य अक्का मुंडे आहेत, तर त्या मुंडेंना सुद्धा सह आरोपी करावं, त्यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत नेण्यात यावे, जेणेकरून परत महाराष्ट्रात अशी घटना घडू नये, हीच आमची भावना आहे.
आज आपण जे देशमुख यांच्या त्यांच्या खुनाच्या निषेधार्थ आपण आता इथं संपूर्ण निर्णय बंद पाळला आहे. सदरच्या केसमध्ये जे आता जे तुमचे ना मुख्यमंत्री तुमचे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना वाचवायचे, अजित पवारांनी ज्या ह्यांना धनंजय मुंडेला वाचवायचे. या प्रकाराचा हात जवळजवळ 3 महिने यांनी नुसतं जनतेने सगळे पुरावे यांना सादर केलेत, त्यांनी नुसतं ते मुख्यमंत्री म्हणतात आम्ही कोणाला सोडणार नाही. अरे तुम्ही धरलंच नाही कोणाचं, सोडताय कोणाला? हा जनतेची दिशाभूल चालवली. तर ही जी जी केस आहे ही तुमची बीड जिल्ह्याऐवजी सातारा किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालवली तरच संजय देशमुखाला न्याय मिळणार आहे. तर हे नुसते जनतेची दिशाभूल करणार आहेत. हे नुसतं आम्ही केलेलं आहे, नुसतं कार्य केलं कार्य केलं असं म्हणणार, आम्ही कोणाला सोडणार नाही, पण हे सगळ्याला सोडून देणार आहेत. आणि तुमचे जे आरोपी जे आहेत यांना नुसता मोका लावला आहे, मोका लावून तुम्ही त्यांना संरक्षण पुरवलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंट त्यांना दिलं आहे, त्यांना प्रत्येक ठिकाणी त्यांना तुम्ही संरक्षण दिले, तरी हे त्यांनी हा सगळा समजा खेळ आहे ना हा बंद करावा आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा. आणि एवढं मी बोलून माझा 2 शब्द पुरे करतो.
संतोष देशमुख यांना जर न्याय द्यायचा असेल तर त्यांचा खटला जो आहे तो बीडमध्ये न चालवता तो खटला सातारा किंवा नगर या भागामध्ये चालवला जावा अशी मागणी आता या आंदोलकांकडून करण्यात येते.